पुण्यातील एक धक्कादायक Video समोर आलेला आहे. एक तरुण कारमधून खाली उतरतो आणि भर चौकामध्ये लघुशंका करतो. पोलिसांचा धाकच राहिलेला नाही आहे. कायद्याचं पालनच कोणी करत नाही आहे. पुण्यामध्ये काय चाललेलं आहे, महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे, धक्कादायक Video आपण बघू शकतात. एक तरुण निळ्या कारमध्ये मद्यधुंद अवस्थेमध्ये भर चौकामध्ये महिलांसमोर लघुशंका करतोय. मद्यधुंद अवस्थेमध्ये हा कार चालक लघुशंका करताना चा Video व्हायरल होत आहे. पुण्यामधील ही घटना आहे. पोलीस याच्यावर काय कारवाई करतात आणि ह्या व्यक्तीला काय शिक्षा व्हावी, कमेंट करून कळवावे आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.